नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता ज्या लाडक्या बहिणींना हप्ता पडलेला नाही, जवळपास बऱ्याच लाडक्या बहिणींना काय झालेलं आहे, नोव्हेंबरचा हप्ता पडलेला आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमाही झालेला आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणी आता त्या खात्या हप्त्यापासून काय झालेल्या आहेत, वंचित राहिलेल्या आहेत. त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे, ऐका नाही, मग जेणेकरून त्यांचे हप्ते बंद पडणार नाहीत. तर आता काय करायचं आहे, ज्या लाडक्या बहिणींचे हप्ते पडले आहेत तर त्यांचं काही नाही अडचण, त्यांची अविरत चालू राहणार आहेत. पण ज्यांनी के वाय सी केलेली आहे आणखीन हप्ते पडलेत आहेत काहींचं, कारण ज्यांनी के वाय सी केलेली आहे जवळपास अशा साठ लाख महिलाचे हप्ते काय वेळेस ह्या वेळेस काय केलेले आहे, स्टॉप केलेले आहेत. आणि मग स्टॉप केलेले असल्यामुळं मग थोडंसं काय करायचं आहे, त्यांचं व्हेरिफिकेशन चालू आहे, त्यांची छाननी चालू आहे. आणि मग त्यांची छाननी चालू झाल्यानंतर काय करायचं आहे, त्यांचे हप्ते जे आहेत ना ते हप्ते काय होणार आहेत त्यांना मिळणार आहेत. मग ती छाननी म्हणल्यानंतर मग ज्यांचं आधार बरोबर के वाय सी केलेली आहे ना पती पत्नीचे, तर त्यांचे मग इन्कम टॅक्सचं, त्याच्यानंतर कुणाला काही पेमेंट, कुणाला काही शा शासकीय पगार, सॅलरी आहे का नाही, हे सर्व गोष्टी काय केल्या जाणार आहेत, पाहिल्या जाणार आहेत. आणि पाहिल्यानंतरच मग त्यांचं पर व्हेरिफिकेशन होणार. आणि ज्यांच्या महिलांनी काय केलेलं आहे, सरकारी नोकरदार म्हणा, इतर गोष्टी त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत, अशा महिलांनी लाभ उचललेला आहे. काहींचं शिक्षक वगैरे असे न नोकरदार पती आहेत, अशांनी काय केलेलं आहे, लाभ उचललेला आहे, हप्ते उचललेले आहेत, पण अद्याप के वाय सी केलेलं नाही. तर ते शासन काय करणार आहे, के वाय सी जरी केली नसली आणि तुम्ही जरी हप्ते उचललेले असले तरी ज्यांनी हप्ते उचललेले आहेत तर त्यांच्याकडून काय केले जाणार आहे, तर हप्ते वसूल केले जाणार आहेत, तर त्यांच्यावर कारवाईसुद्धा केली जाणार आहे, असं सक्त आदेश काय केलेले आहेत त्यांनी काढलेले आहेत. आणि मग आदेश काढून मग काय होणार आहे, तुम्ही जरी के वाय सी नाही केली तरी तुम्ही काय केलेलं आहे, शासनाला फसवणूक के केलेली आहे असं ग्राह्य धरून तुमच्याकडून हप्ते वगैरे वसूल केले जाणार आहेत असं सांगितलेलं आहे. त्यानंतर मग के वाय सी झालेल्या लाडक्या बहिणीचे साठ लाख काय आहे तिथं हप्ते सध्या रोखलेला आहे, नोव्हेंबरचा हप्ता बऱ्याच जणाला पडलेलाही नाही. आणि मग तो काय होणार आहे, आता सगळं त्यांचं व्हेरिफिकेशन वगैरे चालू आहे. जवळपास साठ लाख महिलांचं काय झालेलं आहे तर अपात्र केलेले आहेत. पहिल्यांदा पंचवीस एक लाख, त्यानंतर हळूहळू काय केलेलं आहे, साठ लाख जवळपास महिला काय केलेल्या आहेत हप्त्यापासून वंचित ठेवलेल्या आहेत. त्यांची के वाय सी वगैरेही नाही सध्या आहे का नाही, काही महिलांची तर त्यामध्ये के वाय सीही बाकी आहेत. असे सगळे मिळून साठ लाख आहेत. तर त्यांनी त्यांचं के वाय सी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांच्यानंतर त्यांचे जे निकष लावले होते, मग टू व्हीलर फोर व्हीलर ज्यांच्या नावावर आहे आहे का नाही, ट्रॅक्टर सोडता असे वाहनं वगैरे, इन्कम टॅक्स आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा सर्व गोष्टी काय केलेल्या आहेत त्यांच्या पाहिलेल्या आहेत आणि पाहणं चालू आहे, पडताळणी चालू आहे.
जोपर्यंत पडताळणी होत नाही तोपर्यंत त्यांना लाभ मिळणार नाही. नंतर पडताळणी झाल्यानंतर जर ते लाभामध्ये निकासामध्ये बसत असतील तर शंभर टक्के त्यांना काय होणार आहे, हप्ते त्यांचे चालू राहणार आहेत आणि जे लाभामध्ये बसत नाही त्यांचे कायमचे हप्ते बंद होणार आहेत. त्यानंतर जे पी एम किसानचा हप्ता उचलित होते त्यांना फक्त पाचशे रुपयाचाच लाभ मिळत आहे, असेही महिला त्यामध्ये आहेत. त्यानंतर काही निराधाराचा वगैरे पगार उचलत होते त्यांचा बंद झालेला आहे, असेही महिला त्या साठ लाखामध्ये आहेत. ज्यांना इतर सॅलरी आहे, निराधार असेल, संजय गांधी जे असेल ते आहे का नाही पगार शासनाचा, हे सर्व काय आहे तर निकष आहे. तर त्या निकसामध्ये के वाय सी केल्यानंतर तुमचे काय होणार आहे, व्हेरिफिकेशन होणार आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग तुमचं हप्त्याचं वितरण मग तुम्हाला येणार का नाही येणार हे काय करणार आहे शासन, काय मग ते नंतरचा प्रश्न राहिला आहे का नाही. मग तुम्ही त्या निकासामध्ये बसतात का नाही, ते जे नियम अटी वगैरे आहेत मग ते जर नाही बसले तर तुमचे हप्ते बंद आणि जर न बसलात तर मग तुमचे हप्ते काय होणार आहे तर चालू होणार आहे, तर चालू राहणार आहे. तर सध्या व्हेरिफिकेशन चालू आहे, खूप मोठ्या प्रमाणावर व्हेरीफाय ज्यांचे के वाय सी झालेले आहेत. आता तुर्तास थोडंसं के वाय सीचं काय आहे स्टॉप झालेलं आहे, एकतीस डिसेंबरपर्यंत होतं. त्यानंतरची पुढं आणखीन मुदतवाढीचे काही नवीन अपडेट वगैरे आलेली नाही, तरी पण जर आली तर मग काय केली जाईल, कळवलं जाईल. पण ज्यांच्या राहिलेल्या के वाय सी बाकी आहेत त्यांच्याकडून सुद्धा काही जर निकासामध्ये ते जर बसत नसले तर त्यांच्याकडून सुद्धा काय केले जाणार आहे तर पैसे वसूल केले जाणार आहेत, असं सक्त काय केलेलं आहे सांगितलेलं आहे. त्यामुळं मग ज्यांचे के वाय सी केलेले आहेत तर त्यांचं काही अडचण नाही, हप्ते चालूच राहणार आहेत. पण त्यांचं व्हेरिफिकेशन मात्र खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे, झालेलं आहे. आणि व्हेरीफाय करायला त्यांचं काय झालेलं आहे की पाहत आहे, त्याचं चेकिंग चालू आहे. त्या चेकिंगमध्ये जवळपास साठ लाख महिला अडकलेल्या आहेत आणि त्या अडकल्यानंतर त्यांचे हप्तेसुद्धा काय केलेले आहेत ह्यावेळेस स्टॉप केलेले आहेत. त्यानंतर त्यांचं व्हेरीफाय झाल्यानंतर त्यांचे हप्ते काय होणार आहेत तर सुरळीत चालू राहणार आहेत. धन्यवाद.